आजपासून नागपुरात विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन. तपोवनातील वृक्षतोड, शेतकरी कर्जमाफी आणि पार्थ पवार जमीन प्रकरणासह अनेक मुद्दे या अधिवेशनात गाजण्याची शक्यता. यंदाचं विधिमंडळाचं अधिवेशनही विरोधी पक्षनेत्याविनाच पार पडण्याची शक्यता. पापं बाहेर येऊ नयेत म्हणून विरोधी पक्षनेता निवडत नाहीत, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते भास्कर जाधव यांचा आरोप. नागपुरात शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांची आज रात्री आठ वाजता बैठक. उपमुख्यमंत्री शिंदेंनी बोलावली बैठक. अधिवेशनात शिवसेनेच्या आमदारांची रणनीती कशी असेल यासह इतर प्रमुख विषयांवर होणार चर्चा. अधिवेशनाचं कामकाज संपल्यानंतर आज पुन्हा मविआची बैठक. काँग्रेस कार्यालयात महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक. अधिवेशनाची पुढची रणनीती ठरवण्यासंदर्भात महत्त्वाची बैठक. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर उपराजधानी नागपूर हाय अलर्टवर. जैश ए मोहम्मदच्या घातपाताचा धोका वाढल्याचा गुप्तचर यंत्रणांचा इशारा. आर एस एस मुख्यालय, रेशीमबाग, स्मृती भवन गर्दीच्या जागांवर उच्चस्तरीय सुरक्षा यंत्रणेची करडी नजर. अंजली दमानिया यांकडून सूरज चव्हाणांविरोधात मानहानीचा दावा. चव्हाणांनी पत्रकार परिषदेतून अनेक चुकीची वक्तव्य केल्याचा दमानिया यांचा आरोप. आज सुनावणी पार पडणार. दिग्विजय पाटील दहा डिसेंबरला चौकशीसाठी हजर राहणार. जय पवारांच्या लग्न समारंभामुळे तारीख पुढे ढकलली. Pune पोलिसांनी आठ डिसेंबरला हजर राहण्याचे दिले होते आदेश. चौकशीसाठी बोलावलेल्या महिलेवर हवालदाराकडून अत्याचार. पालघर जिल्ह्याच्या कासा पोलीस ठाण्यातली घटना. शरद बोगाडे या हवालदाराकडून महिलेवर अत्याचार. राज्यातील बाल अत्याचारांच्या प्रमाणात वाढ. राज्यात दररोज सरासरी आठ चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार. तीन वर्षात बालकांवरील गुन्ह्यात एकवीस टक्क्यांहून अधिक वाढ. गोव्याच्या नाईट क्लबमधील भीषण आगीचे नवीन व्हिडिओ समोर. इलेक्ट्रिकल फायर वर्कमुळे आग लागल्याचं व्हिडिओतून स्पष्ट. राष्ट्रवादी महिला प्रदेश उपाध्यक्षा गीताताई हिंगे यांचं अपघाती निधन. नागपूरहून Gadchiroli कडे येताना गीताताई हिंगे यांचा अपघात. नाशिकमधील वणी सप्तशृंगीमध्ये देखील भीषण अपघात. कारमधील सहा जणांचा मृत्यू. सप्तशृंगी गडावरील गणपती पॉइंटमधून कार दरीत कोसळली.
नाशिकच्या येवल्यात पंख्यात केस अडकून महिलेचा जागीच मृत्यू. कांद्यावर औषध फवारणी करताना ब्लोअर मशीनच्या पंख्यात अडकले केस. पुण्यातील नवले पुलावर पुन्हा अपघात. स्कूल बसनं पंच कारला धडक मारल्याची माहिती. दोघे जण जखमी. इंडिगोच्या पंच्याहत्तर टक्के विमान फेऱ्या पूर्वपदावर. दहा डिसेंबरपासून इंडिगोचं वेळापत्रक पूर्ववत होणार. इंडिगोकडून तिकिटाचा परतावा देण्यासही सुरुवात. कारणे दाखवा नोटिशीला उत्तर देण्यासाठी डीजीसीएकडून इंडिगोला मुदतवाढ. इंडिगोला आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उत्तर न दिल्यास कारवाईचाही इशारा. संसदीय समिती इंडिगोला समन्स बजावण्याचीही शक्यता. संसदेमध्ये आज वंदे मातरमवर विशेष चर्चा. पंतप्रधान मोदी लोकसभेत बोलण्याची शक्यता. काँग्रेसचे आठ नेते देखील चर्चेत सहभागी होणार. मुंबईत आज पंधरा टक्के पाणी कपात. भांडूप जलशुद्धीकरण केंद्रास पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनी बदलण्याचं काम हाती. पाणी जपून वापरण्याचं आवाहन. मुंबईच्या तापमानात घट. पुन्हा कडाक्याच्या थंडीची चाहूल. पुढील काही दिवसात थंडीचा जोर आणखी वाढणार.